जे दंगलखोर लोक आहेत त्यांना पोलिसांच्या हवाले ते करतायत, पण हे प्लॅनिंगनी बाहेरनं लोक आणून याचं काही जेणेकरून हे प्लॅनिंग केलं होतं आणि बाहेरनं लोक आणून हा तमाशा उभा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नहीं, ये किसी मिसकम्युनिकेशन के कारण ये घटना घटी है. अभी सिचुएशन कंट्रोल में है. हमने अपना फोर्स पूरा यहाँ पे स्ट्रॉन्ग है. सबसे हम अपील करते हैं कि कोई बाहर ना निकलिए, इसका पालन कीजिए और पत्थरबाजी ना करिए. काफ़ी पत्थरबाजी वहाँ से हो रही है, तो हमने उनको आगे शो ऑफ फोर्स किया था, उन पर टीयर गैस का भी वापर किया था. अभी सिचुएशन कंट्रोल में. कई छोटी छोटी कोई गाड़ी को एक आग लगाई है तो उसको हमने फायर ब्रिगेड बुला के उसको भी हमने प्रोटेक्टिव सपोर्ट फोर्स देके उसको भी जलाया, बुझाया है.
पुलिस कर्मी भी इंजर्ड हुए हैं.
हाँ, थोड़े बहुत इंजोर हुए हैं कुछ आगे पीछे. मेरा भी थोड़ा सा पैर इंजोर हुआ है पत्थरबाजी में, तो वो चल रहा है. बट हम लोग का भी सबसे विनती है, अपील है कि प्लीज़ शांति बनाए रखिए और हम लोग सबसे अपील करते हैं शांति बनाए रखिए और अभी उचित जो कानूनी कार्रवाई है वो शुरू है.
अफवाहें भी कुछ चल रही सोशल मीडिया पर.
हाँ, वो अफवाह पे विश्वास ना रखिए, आप अपने शांति बनाए रखिए, लॉ एंड ऑर्डर को डिस्टर्ब मत कीजिए और पुलिस का सपोर्ट कीजिए. हम लोग आप जो भी लीगल कार्रवाई वो कर रहे हैं.
परिस्थिति अभी शांत है और क्योंकि एक फ़ोटो जलाई गई थी जिसके बाद में जो है लोग जमा हुए, उनका निवेदन हुआ, उस निवेदन में हमने उसके ऊपर कार्रवाई की. इसके अलावा जो है ये लोग मेरे साथ मुझे मिलने के लिए ऑफिस में भी आए थे, उनका डेलीगेशन, उनको सबको बताया गया कि हमने नाम से जो नाम दिए थे उसके हिसाब से हमने एफआईआर दर्ज किया है और उनके ऊपर कार्रवाई करेंगे। तो ये इंसिडेंट हुआ था और उसके साथ में हम लोग बाकी कार्रवाई हमारी शुरू है तब से।
ये पथराव की घटना, पुलिस पर हमला, ये सब क्या वाकया, एग्जैक्ट कितने बजे और क्या सिचुएशन?
देखिए, ये जो है कोई लगभग 8:30 बजे की घटना है, 8 8:30 की, उसके बाद में शुरू हुआ।
कुछ आगजनी भी गई, वाहनों को भी जला गया, पुलिस पर भी हमला हुआ,
नहीं, ऐसा कोई वाहन ज़्यादा नहीं जले हैं जिस तरह से दिखाया गया है या जो आप बता रहे हैं उसका भी असेसमेंट हम लोग ले रहे हैं। पर हाँ, जैसे बताया गया 2 वाहन जलाए गए हैं और दगड़ फेंक हुई है बिल्कुल। और इसमें कौन कौन इंजर्ड है, कितने लोग इंजर्ड है, वो भी आंकड़ा अभी हमारे पास आया नहीं है।
पुलिस कॉम्बिंग ऑपरेशन कर रही है अभी, किस तरीके से कॉम्बिंग ऑपरेशन है?
जी हाँ, कॉम्बिंग ऑपरेशन जो भी इसमें इन्वॉल्व हैं, जो दिख रहे हैं, जो इन्वॉल्व थे, उन लोगों के ऊपर कार्रवाई हो रही है, उनको अरेस्ट किया जा रहा है।
एहतियात के तौर पर 144 या कर्फ्यू जो
हाँ जी, हमने 144 धारा लगाई है और सबको जो है ये हिदायत दी है कि कोई भी बाहर ना निकले अननेसेसरी और कोई भी कायदा कानून अपने हाथ में ना ले।
अफवाहें भी काफ़ी चल रही, क्या अपील करेंगे आप?
मैं सबसे यही बोलना चाहूँगा कि अफवाहों पर विश्वास ना करें, इस एरिया को छोड़ दें तो पूरा शहर में शांतता है और सब लोग शांतता से हैं। आप किसी भी चीज़, अगर आपके सामने कोई भी चीज़ दिखती है या आपके सामने कोई कुछ बोलता है, अफवाह फैलाता है, तो उसकी खबर हमें दें, हम उसके ऊपर कार्रवाई करेंगे।
सकाळी एक आंदोलन झालं होतं, पण पोलिसांनी तिथे मध्यस्थी केली होती. पण रात्री महाल परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पुतळ्याचा परिसर असेल, राम मंदिर गल्ली असेल, जुना इस्लाम कॉलेज लेन असेल, चित्रा टॉकीज असेल, आपलं गवळीपुरा असेल, या भागात प्रचंड बाहेरनं येणाऱ्या नागरिकांनी दगडफेक केली आहे, गाड्या पेटवल्या आहेत, घरं जाळल्या आहेत, गाड्यांची जाळपोळ केली आहे. अग्निशामक दल विझवायला आलं, त्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली अशी माझी माहिती आहे. माझ्याकडे 50च्या वरती व्हिडिओ आहेत. पोलिसांची कुमक सुरुवातीला कमी होती, पण आता मोठ्या प्रमाणात कुमक आली आहेत. स्वतः CP Singhal तिथे आहेत, DCP Matnikar आहेत, 8-10 PI तिथे आहेत. मोठ्या प्रमाणात कुमक आहे. पण बाहेरनं येणाऱ्या लोकांनी ज्या सामान्य लोकांचे घरं पेटवले, मग त्यात दुरुक्कर परिवार, पेशणे परिवार, घाटेंचे परिवार आहेत, शिर्केंचे परिवार आहेत आणि टिपून टिपून त्यांनी घरांवर दगडफेक केली आहे. गांधीबाग सहकारी बँक चिटणीस पार्क चौकात आहे, त्याच्यावर दगडफेक झाली अशी माहिती आहे. आणि सकाळचं जे काही आंदोलन होतं त्या आंदोलनानंतर पोलिसांनी सगळी मध्यस्थी भूमिका निभावली होती. पण बाहेरच्या वस्त्यांमध्ये येऊन महाल परिसरात असेल, बडकस चौक परिसर असेल, याला त्रास देणे, तिथल्या सामान्य नागरिकांना त्रास देणे अशी विदारक स्थिती तिथे आहे सध्या. आता स्थिती कंट्रोलमध्ये आली असं सीपी साहेबांचं म्हणणं आहे. मी आता डीसीपींशी बोलतोय, पण अजूनही मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू आहे. दोन्हीही बाजूंचे लोक आता रस्त्यावर आहेत. पहिल्यांदा तर मी दोन्ही बाजूंच्या लोकांना, जे त्या वस्त्यांमधले लोक आहेत त्यांना मी विनंती करतोय की आपण शांत राहावं आणि जे लोक बाहेरून, हरामखोर लोक जे बाहेरून येऊन त्यांनी ही दंगल घडवण्याचा प्रयत्न केला त्यांना तात्काळ पोलिसांच्या हवाले करावं, जेणेकरून त्यांना कडक शासन होईल अशी विनंती मी माननीय आमचे मुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय देवेंद्रजींना केली आहे, राज्यमंत्री माननीय पंकज भोयरांना केली आहे आणि निश्चित कारवाई होईल असा मला विश्वास आहे. पण ही आत्ता जी स्थिती आहे ती प्रचंड टेन्शनची आहे असं मला. सकाळी परिस्थिती वेगळी होती, पण नंतर काहीतरी प्लॅनिंग करून बाहेरचे लोक येऊन ते जे काही दगडफेक जाळपोळ झाली आहे ती काही वस्त्यांमधल्या लोकांनी केली नाही असं दोन्ही बाजूच्या लोकांनी म्हणणं आहे. आता दोन्ही बाजूंचे लोक गल्ल्यांच्या तोंडावर उभे असून जे दंगलखोर लोक आहेत त्यांना पोलिसांच्या हवाले ते करतायत. पण हे प्लॅनिंगनी बाहेरनं लोक आणून याचं काही जेणेकरून हे प्लॅनिंग केलं होतं आणि बाहेरनं लोक आणून हा तमाशा उभा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मोठ्या प्रमाणात दगडफेक होते आहे. आता पोलीस कंट्रोल करतायत, पोलीस शांततेचंही आवाहन करतात आहे आणि गरज पडली तर शासनही करण्याचा पोलिसांचा प्रयत्न. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सीपी असतील, संबंधित त्या भागाचे डीसीपी असतील, सगळ्यांशी ते बोलले आहेत, ते अजूनही बोलतायत. स्वतः पंकज भोयर माननीय राज्यमंत्री ते स्वतः पूर्ण स्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि मीही आता रात्रीचं विमान मिळालं तर रात्रीचं, नाही तर पहाटेच्या विमानाने नागपूरला परततो.